का झोपतय का? आज लयच लवकर झोप आली.
नाही हो, झोपत नाही. तरी 8:30-9 वाजले ना.
8:30 9 नाही, 9:30 वाजले. <laughs> आरतीलेच तर आपण 8:30 वाजता गेलतो, 9:30 वाजून गेले.
बापा रे, हो तेच तर म्हटलं. हा, तरी म्हणतो झोपतोस काय का जागरण करायचा विचार आहे का?
<laughs> देवीजवळ करा ना मग जागरण. हा. <laughs>
दीदी आली नाही वाटते अजून घरी?
नाही, ते बाबा सोबत आहे ना. बाबा मला वाटते बसले होते तिथं, बसले होते माणसं माणसं, तर निधी थांबली होती. बाबाला सांगितलं मी निधी आहे म्हणून, बाबाला माहित आहे.
हा, ये आहे ते मग आता लेकर घेऊन राहिले असतील त्या देवीजवळ. झाला का तो धंदा? बस ना.
हो झाले ते. काय भांडी आता आहेत दोन तीन राहू दिले, आता धुईन सकाळी जिवाराला. आता ताटच आहेत, काही नाही. स्वयंपाकाचे भांडे मी घासून गेली होती, आता फक्त आपले जेवणाचे. मोठी आणली का देवीची मूर्ती? मस्त आणली.
हो. हा.
आ पिंके, पिंके वा. आ काय म्हणता आई? झालं काय? लाईट गीट बंद करून टाकला. झाली काय निजेची तयारी सुरू? ते भांडे कोण घासणार आहे? का तिकडे आरतीला गेली तर काय काय लय येतोय, हात पाय दुखून राहिले काय? हा, खरकटे भांडे पडेल आणि चालली मोठी झप्याले. नाही, घासतो ना, जेवाचेच ताट आहेत म्हटलं, सकाळी घासले गेले असते म्हणून राहू दिल ते. स्वयंपाकाचे नाहीत भांडे, स्वयंपाकाचे मी मगच घासले, स्वयंपाक झाला त्याला घासले होते. हा ना, मी म्हणलं काय माहित आता आरतीली करायला गेली तर काय गरबा खेळून आली का काय करून आली, एवढं तू थकली लागे. आले लागे तिकून मुटू मुटू जेवले. सासू जेवली काय नाही जेवली काय, काय घेणं नाही देणं नाही. आई, तुम्ही मगाच तर जेवल्या होत्या, मी स्वयंपाक करू तुम्ही तेव्हाच तर जेवल्या. मग काय, दोन पोळ्या खाल्ल्या फक्त मी. ते झालं का मग माझ्या जेवण तेवढ्यानं? मला हुशार आहेस वा. मग तिच्या उपर माझी भाकर केली नाही का तुझ्या? एखादी पोळी शिल्लक टाकेली.
आई, तू संध्याकाळी संध्याकाळी दोन खेप जेवतो काय? हा, <laughs> दोन पोळ्या जेवल्यावर अजून धकते का तुले?
तू शिल्लक नको बोल. मी काय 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 ढोराव का? पण तरी एक काही रीतिरिवाज, काही माणूस की की जेवता का त्या, मी जेवून राहिलो का काही, काहीच नाही. लगे नवऱ्याचं ताट वाढलं, स्वतःचं ताट वाढलं, मोठं मोठं ही ही की की करू करू जेवले. असं नाही की मग बाबा घाई घाई जेवली आत्या, आता भूक लागली असेल तर जेवता का का काही? हा, काही नाही निरा. जेवढी जेवढी सूट दिली तेवढं तेवढं डॉक्टर बसून चालू आहे. अन का बा? आरतीला काय गेली? हा, मी गेली नाही आणि तुला काय जायला लागते?
<laughs> देवी बसली म्हणून ते आरतीले गेली.
ते तो लहान लेकराले समजते ना, गावात देवी बसली तर आरतीले जा. तू काऊन नाही आली आरतीले? सगळं गाव होतं.
मग तू भादरू नको म्हटलं ना, तो संग बोलू राहिली का मी? हिचं तोंड शिवलं काय तेव्हा तुला विचारून राहिली ना मी. सासू आरतीला गेली नाही आणि तुले पुढे पुढे करायची काय गरज आहे? हा, इतकी वरचढ झाली काय? हा, मा पुढे पुढे करतं काय? हा हा, आत्या त्याच्यात कायचा वरचढपणा आला? आरतीला तर जातोच ना आपण, आरतीला जाणं यात कायचा वरचढपणा आला? तुम्हालाच तर पाहा मी तिथं, तुम्ही नव्हत्या, मी म्हणून माझ्या पुढेच गेल्या का तुम्ही? तुम्ही कुठे गेलत्या आरतीला ना आल्या? मी काल येणार हा? ते शांती होती ना तर ती पुढे पुढे करायला. मा काय काम आहे? मी हलकट नाही तुझ्यासारखी. ते पाणीदारपणा तुझ्या अंगात नाहीच ना. मा भावाच्या अंगात लय पाणीदारपणा होता व, पण तू सरी तो मायवर गेली. गिरा पानचट स्वभाव आहे त्याला, हलकट. आत्या, याच्यात कायचा हलकटपणा आणि याच्यात कायचा पानचटपणा आहे? देवाची आरती करायला जाणं म्हणजे का तुम्हाला बँड बाजा घेऊन कोणी येईन का? पालखी घेऊन येत जाईन का? चला चला आरतीला चला. अनाऊन्स झालं, बोलवायला आलं, चला जातो तू किसना बोलवायला आलता, अनाऊन्सही झालं. मग आरतीला जाणं हे काय कोणती म्हणजे काही असं काही तर ती काही मनापानाची काही गोष्ट नाही किंवा बा हलकटपणाही काही नाही, किंवा आपण कोणाच्या घरी गेलो असं जबरदस्तीने जेवायला तसंही काही नाही. देवाची आरती करायला झाली, याच्यात काय हलकटपणा आणि यात काय पाणीदारपणा पाहिजे? आणि मला आईचे आणि बाबाचे दोघांचे गुण आहेत माझ्या अंगात. माझी आई काही हलकट नाही आहे, खुद्दार आहे. बिनमानानं कोणाच्या घरी जात नाही, स्वतःच्या पोरीच्याही घरी येत नाही, लोक हलकट पाहतात म्हणून. माझ्या आईची खुद्दारी तुम्ही नका मापू, लय खुद्दार आहे माझी आई. आणि तिचाच पाणीदारपणा माझ्या अंगात आहे. बिना बोलायचं तर मी कोणाच्या सख्याच्या घरी नाही जात. आणि देवाजवळ आरतीला जायला कोणाचा बोलवायचा मान नाही पाहा लागत, काही वाट नाही पाहा लागत आम्हाला कोणी बोलवायला येईन.
झालं का आता? करू लाईट बंद करतो, झोपू दे मला. आई, तू काऊन नाही आरतीले आली? मग आता ते गेली, मी होतो, बाबा होते, सगळेच होते, तूच नव्हती फक्त.
हो ना, मी तर पाहिजेच नाही ना तुम्हाला. इले तर म्हणतच होते, इले तर वाटते सासूले घरी दाबून ठेवा आणि हे पुढे पुढे करायले. हा, सासूच्या मागं राहणं तर येतच नाही. पायनं ते शांती पायनं सुनीले जरसे तरी फटकू देते काय? हा, ते शिटूले अशी उलशी उजागरी नाही कायची. सासू म्हणेन तसंच, उठ म्हटलं तर उठा लागते आणि बस म्हटलं तर बसा लागते. अति तर निरा निरा बापा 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 निरा डोक्यावरच नांदतात निरा. हा, काही विचारणं नाही, पुसणं नाही, काही घेणं नाही देणं नाही. शिकणं जरसं पायनं जरसं कशी कशी राहते ते शिटू. हा, तशी करते का तुझ्यासारखी थै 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 नाचते काय? हा.
आता त्या स्वीटूचा काय घेणं देणं आलं होती? अन शांता काकून कोणतं त्या स्वीटूला दाबून ठेवलं? हा, कायची तिले मोकळीक नाही, सगळं तिच्या हातात आहे म्हटलं. काल लग्न करून आली ते, हा, तरी बी माझ्यापेक्षा जास्तच तिले उजागरी आहे म्हटलं. आणि शांता काकू सुनीले त्रास नाही देत कधी. माय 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 माय, मग मी देतो का तुला त्रास? नका तुला सडायचे चटकी दिले का? हा, अशीच झाली का 60 किलोची आमच्या घरी येऊन खाऊ खाऊ? बापाच्या घरून आली तेव्हा वायली शेंग होती, अति पाय ना भोपायासारखी फुगली ना. वरून म्हणत सासू त्रास देते. खबरदार जसं काय आरतीला गेली तर. पाहिलं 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 किती शिल्लक बोलतात. हा, आता मी काही म्हटलं का? मी काही बोलली का? हा, तुमच्या देखता पाहिलं ना, तुमचं तर तोंड नाही उरलं. हा, मला म्हणतात 60 किलोची झाली आमच्या घरी खाऊ खाऊ. काय खातो मी? हा.
<laughs> म्हणू दे, म्हटल्यानं काही होते काय? हा, अन सांगते वजन आणतो बा मी उद्या वजनाचा तो काटा अन मोज अन सांगते मी 60 किलोची नाही बा, 50 किलोची आव, 55 किलोची आव का 70 किलोची आव, परफेक्ट वजन दे माईले, भांडणं मिटवून टाका. काय करा लागते? म्हटलं तर म्हटलं, तो अंगाला छिद्र पडले काय? हो म्हणा, माझ्या नवऱ्याचा लाडच तेवढा आहे म्हणा, मी सुखातच तेवढी आहे म्हणून मला वजन वाढून राहिलं. आते बाई, तुम्ही काय टेन्शन घेता असं म्हणणं तुलाच तर बोलता येत नाही.
आता बस झाला शिल्लक बोल ना. तुम्हाला सगळं माहित असलं, तुम्ही काहीच म्हणत ना. ते मला काही काही बोलून जातात. म्या काय केलं आता? मी सगळं करून गेलती ना आरतीले, तरी बी मला म्हणतो 60 किलोची झाली. मी काय 60 किलोची झाली? त्याच 80 किलोच्या झाल्या महाचं खाऊ खाऊ. आता खबरदार जर मला काही म्हटलं तर बोलायचं नाही तुम्ही माझ्या संग. ते बोलले का तुम्ही? बोलले का काही? तोंड उरलं का तुमचं? आता आता फक्त मला मागा काही, देतो तुम्हाला. अजिबात बोलायचं नाही माझ्या संग.
अरे मग म्या काय म्हटलं आता? माल्यावर काय आले करू राहिले?
सगळं तुमच्याच होते, तुम्हीच कारणीभूत आहात सगळ्याले. आता फक्त बोला माझ्या संग, मग सांगतो. एवढं बोलून गेले, तुम्हाला काही म्हणता नाही आलं. आता फक्त उद्या सकाळी चहा मागा. हा, चहा देतो तुम्हाला, नाश्ता देतो, मागा ना फक्त, मग सांगतो आता.
अरे बा, सकाळी चहा दे की नको देऊ, पण आता तर झोप. रात्र झाली ना, आता झोपायला लागते ना. आता कुकडे चालली?
मी नाही झोपत, मी हॉलमध्ये झोपतो. आता तुम्ही माझ्या संग बोलाच फक्त, मग सांगतो. 60 किलोची झाली मी नाही 60 किलोची. काय व पोट्या होत्या तर काय बाई, देवी बसली की लेकरायले दांगडो, माय बाई टिपऱ्या करून द्या आणि लगे खेळायला जात जाय संध्याकाळी. <laughs> योगिता लय हरिक होता मागच्या वर्षी लोक योगिता टिपऱ्याला खेळायला जात जाय, गरबा खेळायला. माय बाई तिकडे खेळे ना माय मुंबईत, लगे पाठवे ना फोटो, गरबा खेळली गरबा खेळली. <laughs> औंदा तर काही फोनही नाही तिचा. कालही फोन नाही आला, 2 तास झाले योगिताचा फोनच नाही. चल फोन लावू का नाही तर पोरीले? जोशनीचाही फोन नाही, नाही तर जोशनी तर रोज करते फोन.
देवी बसायच्या पहिलेपासून त्याचा तोच नांदा, आम्हाला टिपऱ्या आणून द्या, टिपऱ्या आणून द्या. माय बाई, टिपऱ्या नाही आणल्या तर लागे घरी करत रंग देत अन काय काय दांगडो करत बाई. <laughs> आता काय माहित घरी काय उपास केले की नाही काय माहित बाई. योगितानं केला का नाही काय सांगा बाई. हिच्याच्यानं तर उपास होतच नाही. <laughs> तिच्या घरी काय माहित नाही घट बसते का कसं काय हाय, तर मी विचारलंही नाही हो तिले. घट बसत असते तर योगिताला म्हणायला लागत होतो का मी उपास कर म्हणून, नाही या पोरीचं काय खरं नाही, तिच्याच्यानं उपास तर होतच नाही, तिला तर बातच भूक लागते. काय सांगा करीन. <laughs> घरी गेलं की बरोबर येठण येते, बरोबर कहते अतिच ठाकतात. <laughs> हा नाही उपास होत, तो नाही उपास होत, भूक लागली भूक लागली. काय मा एक उपास केला की योगिताचा दांगडो अशी निरा सकाळपासून संध्याकाळी लोक चरणं आणि मला थकवा आला, मला उपास आहे, मला थकवा आला, मला उपास आहे. <laughs> काय हो लेकरं नाही तर गमती नाही बाई हो. एकीचाही फोन नाही आला, 2 दिवस झाले काय कामात गुतल्या माय एवढ्या.
अरे योगिताची आई कुठे इकडे कुठे गेलीस? स्वयंपाक खोलीत उघडीच आहे, कुठे गेली म्हटलं? घर नाहीस का?
आवा इकडे हा या अंदर. अय माय स्वयंपाक खोलीच दरवाजा उघडा आहे का? लोटून घ्यावा, ध्यानच नाही मला. लोटून घ्या, मांजर गिंजर जाईन.
इकडं ती बसली का?
हा बसली. ही खोली साफ केली जरशी का जरसक झटक झटक केलं बसली. योगिताचा फोन आलता काही? फोन जया तर 2-4 दिवस झाले फोन नाही आला. मी मोनाला तरी लावता म्या, मला वाटतं रात कालच लावता हो, मोनाली लावता कालच लावता.
हो योगिताचा फोन आलता, तेच तर तुला सांगून राहिलो तुम्ही.
हो मग काय म्हणे, मा फोनवर नाही आला फोन. मी आता तसंच म्हणून विचारच करू राहिली मनात की योगिताचा फोन नाही आला, नवरात्राचे काय सांगा तिने उपास केले नाही केले, तर म्हणा लागत होतं तिला उपास कर. काय म्हणे, कसा केला, सहज केला का काय काय सांगे?
अरे बा योगिताच्या घरी दुकान टाकलं कपड्याचं.
आता बाय बाई कपड्याचं? हो का? का म्हणजे काहीच नाही माहित. आता तर तिचा फोन आला तिनं काही सांगलं नाही पण असं काही दुकान टाकतो काही, म्हणजे पाहुण्याने टाकलं का दुकान? माय मग पाहुणा का दुकान टाकलं का इकडेच राहते की काय मग, नोकरी किकरी नाही करत का पाहुणा? माय बाई दुकान टाकलं का कुठे गावात का? सांगा आता गावात पाहुण्याचं दुकान कसं चालेल? पाहुणं म्हणजे पाहुण्याचं कसं का मला काही कळलंच नाही. दुकान कसं काय टाकलं असं?
अरे पाहुण्यानं नाही टाकलं, पाहुण्याच्या आईनं <laughs> त्या योगिता सांगे ते आता नाही का त्याची ते तिनं त्या बाईनं लागे त्या तीन बहीण असं मिळून ते ननद भावजाई मिळून टाकलं बा ते योगिता सांगे बा गोट.
ओ my बाई माय माय इन बहीण दुकान टाकलं का? सांग बाई बाई, मला माहिती नाही. फोन लावा लागे ना माय, नाही तर म्हणतीन फोनही नाही केला पोरीन का सांगितलं नाही असं होते. सांगा मी तिला फोन नाही लावला आणि तिचाही मला फोन नाही आला आणि ते पहिले वाटलं असेल की इन बाईने विचारलंही नाही, येईल का पोरीन सांगितलं नाही असं होते ना. मग काही टाकलं हो?
आता 2-3 दिवस झाले म्हणे. <laughs> सांगे बाई म्हणे त्याच धामधुमीत होतो म्हणे बाबा 2 दिवस. ते मालगीला आणला म्हणे सासरी पोहानं त्या आई वैभवान जसा आणला की मग येईना ते लावला आणि ते मग ते धामधूम आता जर आता दुकान लावलं तर जसं चालतेच आहे धामधूम. <laughs> त्याच घरात होतो म्हणे बाबा आई, तर आईला सांगजा फोन लावला नाही तर लावीन मग संध्याकाळी असं म्हणे. आता तूच लावतो संध्याकाळचं, थकली अशी आता धंदा पाणी हे ते. <laughs> सांगे मला फोन केला आणि मग ठेवता फोन कोणी आलत तर.
हो का भाई तर पाय आता धंदा तर किती म्हटलं तरी घर होय बापा ते, तर तिथं धंद्याशिवाय हाय का गती काही? <laughs> उपास केले का विचारलं का तुम्ही?
मी काय विचारलं काय होते, तिचा फोन आला, ते सांगितलं आणि लागे कोणी आलं तर मग ठेवतो म्हणे बाबा कोणी आलं, मग तिथं ठेवला फोन. आता संध्याकाळचा लाव ना तू. हा आता राहू दे आता, नाही तर स्वयंपाक गिपाक करत असेल का?
नाही हो, इतक्या लवकर 7 वाजले, काही सांगता नाही येत नाही काय तिच्या घरी काही. ते म्हणे मी काही लवकर कर लागते, काही उशिरा करतो ना, 9, 9:30 करतो ना साजरा. मग कसं मग बोलते शांततेनं. आता मग धंद्यात असेल तर बोलतही नाही मग.
हो, आणि ती इनबाई संग बोलजो हा, सांगजो आम्हाला माहित नव्हतं म्हणा बा, योगिता आज सांगितलं असं तसं हे ते बोला कसं लावलं बाई असं का हो का काही हा? तेवढंच ते बरं वाटते.
वा वा, इन बाई संग बोलीन ना, त्यात काय नाही तर काय तर. <laughs>
चहा दे बरं मले. काय स्वयंपाक झाला तुम्हाला? झाला असेल तर जेव मग, चल वाढतात. नसेल झाला तर चहा कर, भूक लागली तशी मला आज.
अहो स्वयंपाक व्हायलाय मला, म्हणजे सकाळच आहे आता, आता काही करत नाही. हे पा, 4 पोळ्या आहेत, भाजी आहे, 2 तुम्ही खान 2 मी खातो. हा आता काही मी स्वयंपाक गिपाक करत नाही बसत, जीवावर आलं मला. होते ना 2 पोळे, नाही तर 3 तुम्ही खा. माई मला काही जास्त भूक नाही, माई एकातच होती.
थांब मग मी दुकानातून चिवडा आणतो, निपूर शिपूर मग चिवडा खाल्ला जाते त्याच्या संग. वाढ मग तू ताट, मी चिवड्याचं पाकिट आणतो.
हा चालते, फार चांगलं. आता तो खट्टा मिठावाला आण जा, तो तिखट काही साजरा नाही लागत. ते खट्टा मिठावाला पाकिट दे म्हणा, ते लय साजरं लागते.
बरं बरं.
बाई योगिताच्या घरी दुकान लावलं, सासून लावलं म्हणा. हे का दोघं जण ते राहणार आहे, हे जातीनच. नाही नाही, त्या दुकानापायी थोडी अटकून राहणार आहे. नाही व, पाहुण्याचं एवढं मोठं शिक्षण हे ते ते का बसणार आहेत का आता ते? नाही नाही, त्याचं चालूच आहे ना इंटरव्ह्यू दे ना. योगिताला फोन लावून विचारू का? जाऊ दे आता, स्वयंपाक पाणी करत असेल, जेवण खाणं असतील, काही धंद्यात असेल, रात्रीच फोन करीन. पण रात्री पाहुणा असेल, सकाळी दुपारून फोन लावा लागेल मला, म्हणजे ते शांततेनं मला सांगेन तरी बरोबर. नाही तर असं करू का, इन बाईनं दुकान लावलं, साडी घ्यायच्या निमित्तानं जाऊ का? बाईनं बा दुकान लावलं बा, तुम्ही खरेदी करायला आलो आम्ही, कारणाला निमित्त पोरीची भेटही होती. तसं का जाणं साजरं लागते सणासुदीच्या दिवसाच्या पुढे. आता काले तिची भेट होते दिवाळी लोक, दिवाळी झाल्यावर येईन म्हणतोच नाही त्या योगिताच्या बाबाले. आलो म्हणा आम्ही, तुम्ही दुकान लावलं, आम्ही साडी घ्यायला आलो बाई, घेऊन येतो 2-4 साड्या, कायच करायला लागते, नाहीतरी पोट्ट्या नेतच राहतात. <laughs> आल्या की नेतातच, हे साजरी आई ते साजरी आई, साड्या का वाया जातात. त्या निमित्ताने योगिताची भेटही होते आणि समजते आपल्याला नेमकं का आहे तर.